ही गाडी आहे mahindra bolero pickup. तर काय डिटेल्स आहेत या गाडीचे?
ही 2022ची गाडी आहे, 12,000 चाललेली आहे फक्त. 1.7 गाडी आहे, बॅक बॉडी आहे.
गाडी बघू शकता, ही mahindra bolero pickup MH 14 पासिंगमध्ये, म्हणजे Pune पिंपरी चिंचवड पासिंगची गाडी आहे. गाडी फक्त आणि फक्त 12,000 किलोमीटर चाललेली आहे आणि तुम्ही बघू शकता गाडी आहे 2022ची, म्हणजे एकदम लेटेस्ट गाडी आहे. आणि गाडीचे टायर्स म्हणा आणि ओव्हरऑल गाडीची कंडिशन जी आहे ती एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीची बॅक साईडला पॅक डब्बा आहे, म्हणजे पूर्ण क्लोज हौदा आहे. मागच्या बाजूनी सुद्धा गाडीची बॉडी लाईन जर तुम्ही बघितली तर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हे गाडीचं बॅक साईडला इथे आतमध्ये एक स्टेपनी आहे आणि हा जो पॅक डब्बा आहे त्याची ओव्हरऑल बॉडी जी आहे ती अशा प्रकारे एकदम छान आहे. गाडीचा जो हौदा आहे तो 8 फुटी हौदा आहे गाडीला. आता आपण गाडीचे इंटिरियर सुद्धा बघूयात. गाडीचे इंटिरियर पण तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, ब्राऊन कलरमध्ये गाडीचं इंटिरियर आहे. हा गाडीचा डॅशबोर्ड आहे आणि हे गाडीचे केबिन मधले सीट्स वगैरे आहेत. एकदम चांगल्या कंडिशन मधली आणि एकदम मस्त गाडी आहे. कृपया ज्यांना कोणाला ही गाडी आवडली असेल आणि घेण्याचा विचार करत असाल आपल्या ट्रान्सपोर्टच्या एखाद्या व्यवसायासाठी, तर तुम्ही यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. गाडी बघू शकता, 1.7 T गाडी आहे. गाडीचे टायर सुद्धा एकदम मस्त कंडिशनमध्ये आहेत. आणि एकदा परत एकदा मी पुढच्या बाजूने गाडी दाखवतोय. गाडी एकदम अनटच आहे, कुठेही गाडी स्क्रॅच नाहीये, स्क्रॅचलेस गाडी आहे एकदम आणि एकदम कंडिशन जबरदस्त आहे. गाडीवरती 90 ते 95% लोन करून दिलं जाईल आणि गाडी एकदम रिझनेबल किमतीमध्ये आपल्याला द्यायची आहे. मारुतीची carry गाडी आहे, CNG petrol मधली गाडी आहे आणि MH 12 passing म्हणजे Pune पासिंगची गाडी आहे. तर अजून काय डिटेल्स आहेत या गाडीचे?
ही 2023ची गाडी आहे, फक्त 23,000 चाललेली आहे, रनिंग फक्त 23,000 आहे. पेट्रोल CNG मध्ये गाडी आहे, MH 12 मध्ये आहे. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे.
तर आता तुम्ही बघू शकता गाडी MH 12 passing म्हणजे Pune पासिंगची गाडी आहे. गाडी 2023ची म्हणजे एकदम लेटेस्ट गाडी आहे आणि गाडी चालली आहे फक्त 23,000 किलोमीटर. गाडीचा कलर सिल्वर आहे. गाडीचे ओव्हरऑल टायरची कंडिशन सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहेत, कारण गाडी कमी चाललेली आहे आणि गाडीची बॉडी जी आहे ती पॅक बॉडी आहे. तर तुम्ही बघू शकता ही गाडीची बॉडी जी आहे आणि आतल्या बाजूने सुद्धा आपण बघूयात या गाडीची बॉडी. तर इथे बॅक साईडला तुम्ही बघू शकता, गाडीची स्टेपनी तुम्हाला बघायला मिळते आणि गाडीची ओव्हरऑल बॉडी जी बिल्ड केलेली आहे ती एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर गाडी एकदम सुंदर कंडिशन मधली आहे. maruti carry आणि CNG petrol मधली गाडी आहे आणि Pune पासिंगची गाडी आहे. तर आता आपण गाडीचे इंटिरियर बघूयात. गाडीचे इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडीचे इंटिरियर आहे. हा आहे गाडीचा डॅशबोर्ड आणि हे गाडीचे जे आहेत ते लेदर सीट्स जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. एकदम मस्त कंडिशन मध्ये हे सीट्स आहेत. आणि किलोमीटर सुद्धा आता आपण इथे बघूयात. तर किलोमीटर सुद्धा तुम्ही बघू शकता, 23,900 किलोमीटर ही गाडी चाललेली आहे. ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि गाडी विकत तुमच्या ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी विकत घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करू शकता. गाडीवरती साधारण 90 ते 95% लोन करून दिलं जाईल. फक्त थोडंफार डाऊन पेमेंट तुम्हाला इथे करावं लागेल. आणि गाडी एकदम सुंदर कंडिशनमध्ये आहे. जर गाडी प्रत्यक्ष बघायची असेल, गाडी चालवून बघायची असेल, टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करा. तर ही गाडी आहे ashok leylandची दोस्त. तर काय डिटेल्स आहेत गाडीचे?
ही 2024ची गाडी आहे, 4 बोल्टी आहे, 20,000 रनिंग झालेलं आहे फक्त. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे.
आणि
दोस्त प्लस आहे.
गाडी MH 13 मध्ये, MH ते सोलापूर पासिंगची गाडी आहे.
हा MH 13 मध्ये सोलापूर पासिंग आहे.
आणि गाडी जी आहे त्याचा हौदा जो आहे तो 5 बाय 8 फुटाचा आहे आणि गाडीचे टायर वगैरे एकदम मस्त कंडिशन मध्ये आहेत. गाडी आहे 2024ची आणि किलोमीटर फक्त 20,000 किलोमीटर चाललेली आहे. तर गाडीची कंडिशन आणि ओव्हरऑल गाडीची बॉडी लाईन वगैरे, हा गाडीचा साईड प्रोफाईल आहे. गाडी डिझेलमध्ये आहे आणि गाडी आहे MH 13 म्हणजे सोलापूर पासिंगची गाडी आहे. तर ओव्हरऑल हा गाडीचा हौदा पण तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. जर ज्याला कोणाला ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी ही गाडी घ्यायची असेल, एकदम लेटेस्ट आणि चांगल्या कंडिशन मधली गाडी, तर तुम्ही खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉल करू शकता किंवा यांचं जे ऑफिस आहे ते कात्रज कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकामध्ये आहे. गाडीची कंडिशन आणि ओव्हरऑल बॉडी लाईन एकदम मस्त कंडिशन मध्ये तुम्हाला बघायला मिळते. आता आपण गाडीचं इंटिरियर बघूयात.
गाडीचे इंटिरियर सुद्धा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. ashok leylandची गाडी आहे. इंटिरियर बघू शकता तुम्ही. आणि गाडीचे सीट्सचे जे प्लास्टिक कव्हर्स जे आहेत ते सुद्धा अजूनपर्यंत काढलेले नाहीयेत. हा गाडीचा डॅशबोर्ड, स्टेअरिंग आणि ओव्हरऑल गाडीची कंडिशन आणि किलोमीटर सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे गाडीचं किलोमीटर जे आहे ते तुम्ही इथं बघू शकता. गाडी फक्त 20,000च्या आसपास चाललेली आहे. तर ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि विकत घ्यायचा जर विचार असेल तर तुम्ही यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. या गाडीवरती 90 ते 95% लोन सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. फक्त तुम्हाला डाऊन पेमेंट थोडंफार करावं लागेल आणि गाडी ही तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर गाडी आहे मारुतीची carry. तर काय डिटेल्स आहे त्याचे?
ही 2023ची गाडी आहे. 29,000 रनिंग झालेलं आहे. MH 13मध्ये गाडी आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. Petrol CNG.
तर ही तुम्ही बघू शकता मारुतीची carry पेट्रोल CNG मध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग फक्त 29,000 किलोमीटर चाललेलं आहे आणि गाडी MH 13 म्हणजे सोलापूर पासिंगची गाडी आहे आणि गाडीचं मॉडेल जे आहे हे 2023चं आहे. म्हणजे गाडी एकदम लेटेस्ट कंडिशनमध्ये आहे. गाडीचे टायर वगैरे पण तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीची ही बॉडी लाईन वगैरे जे आहे ते एकदम मस्त आहे आणि मारुतीची carry ही जबरदस्त डिमांड मधली गाडी आहे. MH 13 मध्ये आहे आणि इथनं बॅक साईडने तुम्ही तिची बॉडी सुद्धा बघू शकता. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये बॉडी सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. तर ही अशी मारुतीची carry गाडी आहे MH 13 मधली आणि पेट्रोल CNG मधली गाडी आहे. आता आपण इंटिरियर सुद्धा बघूयात गाडीचं. गाडीचे जे केबिन आहे त्याचं इंटिरियर तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. हा डॅशबोर्ड, त्याच्यानंतर हे जे सीट्स आहेत ते लेदर सीट्स आहेत आणि ओव्हरऑल एकदम मस्त कंडिशनमध्ये आहे. गाडीचे किलोमीटर सुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळतील. गाडीचे किलोमीटर सुद्धा तुम्ही बघू शकता, फक्त 19,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. तर ज्याला कोणाला ही गाडी घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल आणि गाडी आवडली असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाडीची किंमत आणि गाडीचे इतर डिटेल्स सुद्धा तुम्ही यांच्याकडनं जाणून घेऊ शकता. आणि जर गाडी प्रत्यक्ष चालवून बघायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. यांचं ऑफिस जे आहे हे कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर चौकामध्ये आहे.
तर नक्की या तुम्ही आणि ही गाडी maruti carry petrol CNG मधली एकदम उत्तम कंडिशन मधली आणि लेटेस्ट गाडी, कमी चाललेली, ही गाडी सोडू नका. तर आता ही गाडी आहे टाटाची एस. तर काय डिटेल्स आहेत त्याचे?
ही 2014ची टाटा एस ST गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी आहे, MH 12. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे, पॅक बॉडीमध्ये गाडी आहे. 14.
2014. तर ही गाडी आहे टाटाची एस, MH 12 मध्ये, म्हणजे Pune पासिंगची गाडी आहे आणि गाडी आहे 2014ची. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे टायर वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त कंडिशनमध्ये. आणि गाडीची बॉडी जी आहे ती पॅक बॉडी आहे आणि ओव्हरऑल गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आणि अतिशय रिझनेबल किमतीमध्ये आपल्याला ही गाडी द्यायची आहे. तर ज्याला कोणाला ही गाडी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी घ्यायची असेल तर त्यांनी यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हे गाडीचं डॅशबोर्ड वगैरे तुम्ही बघू शकता. तर गाडी एकदम मस्त कंडिशनमध्ये, टाटाची एस डिझेलमधली गाडी आहे आणि 2012ची ही गाडी आहे. तर ज्यांना कोणाला ही गाडी प्रत्यक्ष बघायची असेल तर ते यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. यांचं ऑफिस जे आहे हे कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर चौकामध्ये आहे. गाडीचे अजून डिटेल्स जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. गाडीवरती लोन वगैरे सुद्धा तुम्हाला करून दिलं जाईल.